होतं काय की जे मोठमोठाले उद्योगपती यांना करोडो रुपयाचे कर्ज दिले जातात, हे गंगाजळी म्हणून हे बुडीत म मध्ये हे पळून जातात, यांना ते माफ होतं. आणि आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना दहा पाच हजार जर घेतले तर त्याच्या घरी जप्तीची कारवाई करण्यासाठी आलं जातं. हा इथला न्याय आहे. ही व्यवस्था बदलली पाहिजे. ही व्यवस्था बदलण्यासाठी म्हणजे आता सर्वांना वाटत असं आम्ही राजकीय बोलतो, राजकीय नाही, म्हणजे आरक्षणासोबत हे मुद्दे पण महत्त्वाचे. आम्ही आज लढतोय आमच्या जातीच्या आरक्षणासाठी, आप आम्ही कुठल्याही जातीच्या विरोधात नाही, पण जे मुद्दे सार्वजनिक आहे म्हणजे जे सगळ्या जातीसाठी, आज शेतकरी फक्त मराठ्याचा नाही, हा धनगराचा आहे, सा तेल्याचा आहे, तांबोळ्याचा आहे, माळ्याचा आहे, सगळ्या जाती धर्माच्या बांधव शेतकरी आहे. आणि हे म्हणजे हे जे मुद्दे फक्त आरक्षणाचा जर मुद्दा सोडला, हे बाकीचे मुद्दे तर सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. म्हणजे तो देश इतका आहे की एक जिल्हा आपल्या आपला जो maharashtra तला एक जिल्हा आहे तेवढा तो देश आहे. आणि आज त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर इतकं वाढून टाकलेलं आहे, गगनचुंबी इमारती आहे ना, आपल्या इथं दोन मजली चार मजलीच्यावर एफ एस आय दिल्या जात नाही. आपल्याकडं विचार करणारे तज्ज्ञ लोकच नाही, त्या त्या क्षेत्रातला तो किंग माणूस पाहिजे. आपला जो सार्वजनिक बांधकाम मंत्री तो चांगला एक इंजिनियर पाहिजे, हा आपला अर्थशास्त्रज्ञ असं गृहमंत्री आपलं अर्थमंत्री जो आहे तो चांगला सी ए पाहिजे, डॉक्टर पाहिजे आरोग्यमंत्री, खेळाडू पाहिजे कृषी आपला क्रीडामंत्री, आणि सांस्कृतिक मंत्री पाहिजे एखादा कलाकार. आपल्या इथं तसं नाही, जिसकी लाठी उसकी भैंस. तर ह्या गोष्टीवर विचार केला पाहिजे. आज दुबईसारख्या ठिकाणी पोलिसांना मर्सिडीज गाड्या आहे आणि आपल्या इथं डबड्या सुमो घेऊन फिरतात. जर मनोज जरांगे पाटला सरकार आलं तर पोलिसांना योग्य न्याय मिळेल, त्यांना बी आपल्या इथं चांगल्या क्लास वन गाड्या राहतील आणि या डबड्या डबड्या ज्या गाड्या सुमो, कारण ग्रामीण भागामध्ये आज ये एसट्या जात नाही, तर तिथं त्या गाड्या सुमो त्या सुमो गाड्या आम्ही मा माणसं वाहायला नेऊ शकतो. म्हणजे असे आमच्याकडं काही टॅक्टिस आहे. आज लालपरी लालपरी आपण म्हणतो, जी गावागावात जाते तिला ती तोट्यात आणण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे सगळं खाजगीकरण करण्याच्या मा मागं लागलेले. पोलीस भरती करायला पाहिजे, कारण दहा माणसामागे एक पोलीस पाहिजे. आज जे पोलीस आहे ज्याचं रा सरकार येतं ते त्याच्या आधिपत्याखाली घेतं आणि विनाकारण सर्वसामान्य लोकांवर गुन्हे नोंदवले जाते. या गोष्टीवर कोणी विचार करणार आहे की नाही? कांद्याला भाव नाही, कांद्याला आज कांद्याला भाव नाही आणि कांद्याशिवाय स्वयंपाकाला चव नाही. म्हणजे ह्या शेतकऱ्याच्या बाजूनं कोणीच बघत नाही. आणि शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, म्हणजे शेतकरी जर राजा आहे ना तर राजासारखं वागणूक द्या, त्याला भिकाऱ्यासारखी वागणूक देऊ नका. कारण आज बी बियाणं ज्या वेळेला घ्यायचं तो बिचारा व्यक्ती व्याजानं पैसे काढतो, व्याजाने, आणि निसर्गाची अवकृपा झाली तर त्याचं सगळं होत्याचं नव्हतं करतं. आज ते पोरं बिचारे म्हणजे त्याचा गुन्हा काय, फक्त सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोरं, त्याच्यामुळे त्यांना पोरी भेटणार. आज चाळीस चाळीस वर्षाची पोरं झाली, फक्त मराठी.
दिले जाते. मला तर वाटतं कोट्यवधी अर्ज त्या माता भगिनींचे आलेले आहे आणि त्यां म्हणजे रक्षाबंधनला तुम्ही लाडक्या बहिणींना चांगली गिफ्ट दिलेलं आहे. पण उदाहरणार्थ जर दहा लाख माता भगिनीला पैसे जर दिले, पंधराशे रुपये गुणिले दहा लाख, तर ते होतात दीड अब्ज रुपये. म्हणजे एका महिन्याला दीड अब्ज, वर्षाला होतात अठरा अब्ज आणि पाच वर्षात होते नव्वद अब्ज. आता हे ते आपण देणारे सरकार नव्वद अब्ज रुपये आपण देणार आहात येणाऱ्या पाच वर्षात, म्हणजे आपली जी हे तर त्याचं आम्ही कौतुक करतो. पण ते न तसंच पद्धतीचा शेतकऱ्यांसाठी एक नव्वद अब्ज रुपयाचा काहीतरी प्लॅन जर आणला तर तुम्हाला सांगतो बाहेरच्या देशातून रिसर्च करण्यासाठी maharashtra त maharashtra त बाहेरच्या देशातले लोक येतील की इथले शेतकरी बघायसाठी. जसं आज आपल्या इथं शेतकऱ्यांचे जर जे चांगले सधन शेतकरी आहे, ज्यांनी चांगलं पे पेरलेलं असेल तर त्यांना आपण सरकारतर्फे बाहेरच्या देशात शेती पाहणीसाठी नेता, तर तिथले लोक आपल्या इथं रिसर्च करायला येतील. म्हणजे पैशावाल्या शेतकऱ्यांना बाहेरच्या देशात नेलं जातं आणि इथं सर्वसामान्य शेतकऱ्यांना एखादा कागदही नसतो, पॉम्पलेट नसतो, ब्राउशर नसतं की बाबा कशा पद्धतीने शेती पेरली पाहिजे, काय लावलं पाहिजे, याचा अभ्यास नाही. म्हणजे एखादा कृषी मंत्री बी असा पाहिजे, एखादा कृषी भूषण झालेला किंवा कृ त्या त्याने त्या ॲग्रिकल्चरमध्ये चांगली डिग्री केली पाहिजे. या ठिकाणी ज्या ज्या सेक्टरमध्ये गृहमंत्री पाहिजे, एखादा चांगला I I P S ज्याला कायद्याचं ज्ञान आहे, वकील असे लोक पाहिजे, कायदे तज्ज्ञ पाहिजे, वकील पाहिजे. म्हणजे असा आपल्या इथं maharashtra त आज आपण बघितलं की ह्या ज्या योजनेमध्ये आपण पैसे देतात तशा पद्धतीचं जर इंग्लिश स्कूल इंग्लिश स्कूलवाले शिक्षण त्याच्यापेक्षा भारी शिक्षण आपण देऊ शकतो. कारण तुम्ही जेव्हा शिक्षक निवडता B A B P Ed त्याचे इंटरव्ह्यू वगैरे घेऊन क्लास वन क्लास म्हणजे एकदम हाय क्लास तुम्ही शिक्षक निवडता, तशा पद्धतीने तुम्ही इंग्लिश स्कूल ज्या हायटेक बनवायला पाहिजे त्या हायटेक बनवण्याचं काम झालं पाहिजे. कारण सरकारकडं एवढा निधी आहे ना, आज नव्वद नव्वद अब्ज रुपये देतो, तर शाळा पण आपल्या तशा झाल्या पाहिजे. इंग्लिश स्कूलपेक्षा भारी हे इंग्लिश स्कूल आपल्या इथं मा maharashtra त झाल्या पाहिजे असं मला वाटतं. आज आपल्याकडे जे सरकारी दवाखाने तिथं कुठलीही सुविधा नाही. गोरगरीब जनता आज मराठवाड्यातून घाटी हॉस्पिटलमध्ये छत्रपती संभाजीनगरला आल्या जातं, तिथं सुविधाचा अभाव आहे. म्हणजे सार्व सार्वजनिक व्यवस्था नाही. आज माता भगिनी जर मार्केटमध्ये गेल्या, बाहेर जर गेल्या तर सार्वजनिक शौचालय नाही शहरांमध्ये, माणसांसाठी शौचालय नाही. मग आपण करतो काय? असं तुम्ही जर बाहेरच्या देशात यांना सगळ्या ह्या मंत्र्याला घेऊन बाहेरच्या देशात ने गेलं गेलं पाहिजे. स्मोकिंग झोन त्या ठिकाणी असतात, म्हणजे याच ठिकाणी उभं राहून स्मोकिंग करा, दुसरीकडे तुम्हाला करता येणार नाही, नाही तर दंड होईल. थुंकण्यासाठी जागा दिलेली आहे त्याच ठिकाणी थुंकायचं. आपल्या इथं ह्या सगळ्या गोष्टीची उणीव आहे आणि या गोष्टी सुधारल्या पाहिजे हे आम्हाला वाटतं आणि यासाठीच आम्ही लढणार आहे.